महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात आज असा काही चमत्कार घडला आहे ज्याची कल्पना ना महान राजकीय विश्लेषकांनी केली होती, ना सत्ताधारी महायुतीतील चाणक्यांना याची पुसटशी कल्पना होती. राज्याच्या राजकारणात भूकंप हा शब्द आत्तापर्यंत अनेकदा वापरला गेला असेल, पण आज जे घडलंय तो केवळ भूकंप नाही, तर सत्तेच्या सिंहासनाला मुळासकट हादरवून टाकणारा एक महाविस्फोट ठरला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सर्वात खंबीर, विश्वासू आणि शिवसेनेचे जुने जाणते शिलेदार मानले जाणारे कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांनी आज दुपारी अचानक आपला ताफा मातोश्रीच्या दिशेने वळवला आणि अवघ्या महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकला. मुंबईतील वांद्रे पश्चिम येथील कलानगर परिसर आज एका अभूतपूर्व रणधुमाळीचा आणि ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरला. दुपारची वेळ होती. मुंबईत नेहमीप्रमाणे वर्दळ सुरू होती. मंत्रालयात फायलींवर सह्या होत होत्या आणि राजकीय वातावरण नेहमीप्रमाणे स्थिर वाटत होते. मात्र अचानक वांद्रे कलानगर परिसरात पोलिसांचा ताफा प्रचंड प्रमाणात वाढला आणि गाड्यांच्या सायरनचा आवाज घुमू लागला. पाहता पाहता शंभूराजे देसाई यांचा ताफा मातोश्रीच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोहोचला. सुरुवातीला तिथे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना आणि पोलिसांना वाटले की ही एखादी औपचारिक सदिच्छा भेट असावी. पण जेव्हा देसाईंच्या गाडीच्या पाठोपाठ एकामागून एक तब्बल एकवीस गाड्या मातोश्रीच्या आत शिरल्या, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रसारमाध्यमांचे कॅमेरे आणि कार्यकर्त्यांचे डोळे विस्फारले गेले. शंभूराजे देसाई गाडीतून खाली उतरले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच शांत पण खंबीर भाव पाहायला मिळत होता. त्यांच्या पाठोपाठ जेव्हा एकवीस आमदार एकामागून एक गाडीतून बाहेर पडले आणि मातोश्रीच्या पायऱ्या चढू लागले, तेव्हा महाराष्ट्राच्या सत्तेचे केंद्र पुन्हा एकदा वर्षा बंगल्यावरून मातोश्रीकडे सरकल्याचे स्पष्ट झाले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि अवघ्या काही मिनिटात हजारो शिवसैनिक मातोश्रीबाहेर जमा झाले. आले रे आले, वाघ आले, शिवसेना जिंदाबाद आणि उद्धवसाहेब पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणांनी संपूर्ण वांद्रे परिसर दणाणून गेला. शिवसैनिकांच्या डोळ्यात एक वेगळाच उत्साह आणि आपली माणसं पुन्हा घरी परतली अशी समाधानकारक भावना पाहायला मिळत होती. अनेक दिवसांपासून शांत असलेले शिवसैनिक आज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले होते आणि मातोश्रीच्या अंगणात गुलाल उधळला जात होता. शंभूराजे देसाईंसारख्या खंबीर नेत्याने घेतलेला हा निर्णय शिंदे गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. शिंदे गटातून इतका मोठ्या संख्येने आमदार फुटणे ही गोष्ट एका रात्रीत घडलेली नाही, तर यामागे गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेले प्रचंड नियोजन आणि वाढता असंतोष कारणीभूत असल्याचे आता समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या बावीस आमदारांमध्ये गेल्या काही काळापासून अशी भावना निर्माण झाली होती की सरकारमध्ये त्यांना केवळ नामधारी म्हणून वापरले जात आहे.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत केवळ मोठ्या नेत्यांचेच चालते आणि आमदारांच्या मतदारसंघातील विकासकामांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते, असा या आमदारांचा प्रमुख आरोप होता. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार यांचा गट सरकारमध्ये सामील झाल्यापासून निधी वाटपावरून या आमदारांची प्रचंड घुसमट होत होती. ज्यांच्या विरोधात आयुष्यभर संघर्ष केला त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसणे आणि वरून त्यांच्याकडूनच निधीसाठी मागणी करणे हे या आमदारांच्या पचनी पडत नव्हते. शंभूराजे देसाईंसारख्या ज्येष्ठ मंत्र्यालाही निर्णय प्रक्रियेत म्हणावे तसे स्वातंत्र्य मिळत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात अनेक दिवसांपासून रंगली होती. आपल्या राजकीय भविष्याची चिंता आणि मतदारसंघातील जनतेचा वाढता दबाव यामुळे अखेर या बावीस आमदारांनी पुन्हा एकदा मूळ शिवसेनेत परतणे हाच सुरक्षित पर्याय निवडला. इकडे मातोश्रीवर पेढे वाटले जात असताना आणि आनंदाचे वातावरण असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी मात्र कमालीची स्मशान शांतता आणि चिंतेचे सावट पसरले आहे. आपल्याच अत्यंत जवळच्या मंत्र्याने आपल्याला इतका मोठा धोका दिला असेल याची पुसटशी कल्पनाही मुख्यमंत्र्यांना नव्हती. मुख्यमंत्र्यांनी तातडीने उरलेल्या आमदारांना वर्षावर बोलावले, पण धक्कादायक बाब म्हणजे.